नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार गोपिका ज्वेलरी. तर मी माझी सर्वप्रथम ओळख करून देते. सौ पल्लवी संतोष चकाले, सातारवरून आहे आणि कालच मी सरांची रील पाहिली. त्यांनी खूप छान संधी दिली की आपण या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. तर आहे ना, म्हटलं आपणही कशाला मागं राहायचं, तर आहे ना, म्हणून मी गोपिका ज्वेलरीविषयी काही दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते. तर आहे ना, गोपिका ज्वेलरी खरंच खूप छान आहे, जिथे म्हणजे अगदी कमी दरामध्ये खूप छान पद्धतीने जी ज्वेलरी आहे वन ग्रॅम मॅटमध्ये, जसं की आत्ताचा सोन्याचा जो दर आहे साधारण ऐंशी ते नव्वदच्या प्लस आहे आणि ते घेणं आपल्याला शक्य होत नाही. तर गोपिका ज्वेलरीकडे वन ग्रॅम मॅटमध्ये अगदी फिनिशिंग, क्वालिटी आणि सगळं काही ते योग्य दरामध्ये, म्हणजे एकदम क्वालिटीने आणि खूप विश्वासाने, आत्मविश्वासाने ते प्रोडक्टबद्दल छान माहिती देत असतात. तर आहे ना, एकदा तरी गोपिका ज्वेलरीला व्हिजिट करायची अशी इच्छा आहे, परंतु सातारवरून संभाजीनगरला जायचा थोडासा विचार करायला लागते, कारण की थोडंसं लांब आहे. पण एक ना एक दिवस नक्कीच आपल्या गोपिका ज्वेलरीच्या स्टाफला भेटण्यासाठी, गोपिका ज्वेलरी खरेदी करण्यासाठी, जसे की वन ग्रॅम मॅटमधील मंगळसूत्र असतील, इयरिंग्स असतील, बँगल्स असतील, अशी बरेच ज्वेलरी जी आहे ती ती तिथे छान पद्धतीने मिळते. मीच नाही तर ही माझी मुलगी, तर तिलासुद्धा गोपिका ज्वेलरीमधील मी जेव्हा व्हिडिओ बघते तर तिलासुद्धा खूप आवडते. आणि गोपिका ज्वेलरी वेदिका तुला आवडते ना?
आवडते.
आणि तेथील मंगळसूत्र तुला आवडते? मम्मी काय बघत असती?
मम्मी का
हां,
मम्मी काहीतरी बघत असती.
हो, मम्मी मंगळसूत्राचे व्हिडिओ बघत असते. आणि हिला सुद्धा, ही सुद्धा मला बोलत असते की मम्मी तू किती व्हिडिओ बघतेस ग, तू घे ना एकदाच. तर वेळ आल्यावर नक्कीच घेईल. आणि गोपिका ज्वेलरी मागे जो महिला दिन झालता तर छान पद्धतीने सगळ्यांचा सत्कार केला आणि अगदी रिक्षावाल्या ताई ज्या आहेत, अगदी तुमचं जे कचरा टाकणाऱ्या ज्या मावशी आहेत, सगळ्यांचा तुम्ही छान पद्धतीने अगदी संपूर्ण महिलांचा खूप आदर करता, बघून भारी वाटलं. आणि कुठेतरी महाराष्ट्रात नंबर एकला असं मला वाटतं की सध्या तर गोपिका ज्वेलरीच आहे, कारण की येथील प्रत्येकाचा आदर करणं, आलेल्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा छान पद्धतीने गोड बोलून त्यांच्याकडून गाणे गाऊन घेणं, त्यांना छान काहीतरी गिफ्ट देणं, आणि हेच तर महिलांनाही आवडतं. कारण की गोपिका ज्वेलरीला नावच असं आहे, गोपिका ज्वेलरी. गोपिका म्हणजे काय तर सगळ्याच महिला त्यामध्ये ॲड झाल्या. तर आहे ना, गोपिका ज्वेलरी आणि ज्वेलरी हा महिलांच्या जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय म्हणजे मंगळसूत्र आणि वेगवेगळ्या डिझाईन आणि फिनिशिंग आणि क्वालिटी आपल्या ज्वेलरीमध्ये, जे की गोपिका ज्वेलरीमध्ये भेटतात आणि एकदम परफेक्ट चॉईस आहे. तर मी तर नक्कीच एक दिवस तरी व्हिजिट करणार आहे लवकरच गोपिका ज्वेलरी संभाजीनगरला. तुम्ही कधी करताय? चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप सारे आभार. आणि हो, इंस्टावरती मी ही रील्स जे आहे पोस्ट करेल की नाही माहीत नाही, कारण की थोडेसे प्रॉब्लेम्स असू शकतात. पण मी माझं जे स्वामी समर्थ बाळ हे जे यूट्यूब चॅनेल आहे तिकडे हा जो व्हिडिओ आहे, ही जी रील आहे नक्की शेअर करेल. त्याचसोबत आपण जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तिथे सुद्धा मी हा जो व्हिडिओ आहे, ही जी रील आहे शेअर करते. आणि हो, येणाऱ्या नूतन वर्ष, जसं की आज मराठी वर्षातील मराठी महिन्यातील नवीन दिवस आहे आणि नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. जसं की मागे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तुम्ही छान अशी भरभराट झाली आहे गोपिका ज्वेलरीची आणि खूप छान पद्धतीने तुम्ही फिनिशिंग आणि जो स्टाफ आहे तो खूप छान पद्धतीने हँडल करत आहात. तर इथून पुढेही तुमची अशीच छान भरभराट आणि छान प्रगती होऊ देत हीच श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना. चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.